नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी खुसखुशीत आणि भरपूर लेअर्सवाली साट्याची करंजी कशी करायची आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी साठं कसं करायचं आणि ते कसं लावायचं, त्याचे गोळे कसे करायचे, त्याच्यामध्ये कलर कसे भरायचे हे अगदी सविस्तर आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण पाहूया साट्याच्या करंज्या. एक किलो मैद्याच्या करंज्या करायच्या आहेत, त्यासाठी मी आधी साठा करून घेणार आहे. त्यासाठी मी परातीमध्ये थोडंसं एक वाटीभर एवढं मी तूप घेतलेलं आहे. तर ते तूप आपल्याला सुरुवातीला फेटून घ्यायचंय. तर हे परातीमध्ये सगळं आपल्याला असं रगडून घ्यायचं, अगदी ते हलकं होईपर्यंत आपल्याला ते फेटून घ्यायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपलं तूप अगदी लोण्यासारखं मऊ झालेलं आहे. इथपर्यंत आपल्याला ते फेटून घ्यायचंय. हलकं झालेलं आहे बघा, इथपर्यंत आपल्याला ते करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा आपण चाळून त्याच्यामध्ये घेणार आहोत. थोडासा त्याच्यामध्ये मैदा घालून घ्यायचा. आता हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. जसं मैदा त्यात मावेल तसं आपण त्याच्यामध्ये घालायचं. हे आपण साठा तयार करून घेतोय. हे बघा, आपलं आता हे सगळं व्यवस्थित गोळा तयार झालाय. अगदी मऊ तुम्ही बघू शकतात. आता आपला साठा तयार आहे. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा, मी त्याच परातीमध्ये अजून थोडंसं तूप घेतलेलं आहे. हे तूप सुद्धा मी आता फेटून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मैदा मिक्स करायचा आहे. करंजीसाठी आपण जे पीठ मळणार आहोत त्यासाठी आपल्याला हे सुद्धा फेटून घ्यायचे. दोन टेबल स्पून एवढं मी तूप घेतलं आणि ते फेटून घेतलंय. बघा, हे सुद्धा हलकं करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण मैदा घालून घ्यायचं. हे बघा, मी हा एक किलो मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे. आता ते आपल्याला त्या त्याच्यामध्ये सगळं आपण जे पहिलं तूप घेतलं होतं ते मिक्स करून घ्यायचं आणि दुधामध्ये आपल्याला ते भिजवायचे. थोडंसं चवीनुसार आपण त्याच्यात मीठ घालतोय.
आता आपण जे पहिलं तूप फेटून घेतलं होतं ते सगळं आधी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण ते दुधामध्ये भिजवून घ्यायचं. तर थोडं थोडं त्याच्यामध्ये दूध घालून आपल्याला ते मळून घ्यायचं. हे बघा, आता आपलं हे पीठ मळून झालंय. आता ह्या पिठाचे आपण गोळे करून घेणार आहोत, एकसारखे गोळे करून घेणार आहोत. आता या पिठाचे आपले सहा गोळे करून झालेत, एकसारखे मी गोळे करून घेतलेले. आता हे एक एक गोळा व्यवस्थित आपल्याला मळून मऊ करून घ्यायचा आहे. हे बघा, हा गोळा असा छान मऊ असा मळून घेतलेला आहे एकसारखा, असे मळून आपल्याला हे ठेवून द्यायचे. तर हे जे आपण मैद्याचे गोळे करून घेतलेत, मग असे आपण चांगले मळून घेतले, हे आपण अर्ध्या तासासाठी असेच मुरत ठेवणार आहोत, झाकून ठेवून द्यायचे. आता हा बघा, एक गोळा मी बाजूला ठेवलेला होता. आता आपल्याला ह्याला कलर करून घ्यायचा आहे. तर मी इथे थोडासा एक छोटासा चमचा किंवा जर तुम्ही पोहे खायचा चमचा घेतला तर पाव चमचा एवढा आपल्याला कलर घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता मी थोडंसं दूध घालून कलर मिक्स करून घेणार आहे आणि ते आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. कलरच्या गुठळ्या राहायला नको म्हणून थोडंसं दूध घालून मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे ह्या पिठामध्ये सगळं आपल्याला कालवून घ्यायचंय. आता हे बघा, आपला हा कलरचा गोळा तयार करून झालेला आहे. आता आपण पिठाचे सहा गोळे केले होते मैद्याच्या, आता ह्याचे सुद्धा आपल्याला सहा गोळे करून घ्यायचे. एक सारखे आपल्याला ह्याचे सहा गोळे करून घ्यायचे. बघा, या पद्धतीने आपण त्याचे गोळे करून घ्यायचे. आता हे बघा, हे आपण गोळे आपण मगाशी झाकून ठेवले ते अर्धा तास झालाय. आपलं हे साठं आपण डब्यामध्ये मगाशी करून ठेवलेलं होतं आणि हे कलरचे गोळे. हे बघा, आता आपण हा गोळा लाटून घ्यायचा आहे. पूर्ण याच्या आपल्याला पोळी लाटून घ्यायची. हे बघा, मी अशी याची मस्त पोळी लाटून घेतली आहे. हे बघा, आता आपली ही पोळी लाटून झाली आहे. याला आपण सगळ्यात आधी असे बोटांनी असे खड्डे खड्डे करून घेणार.
हे बघा, आता हे सगळे बोटाने मी असे याला खड्डे पाडून घेतले. आता त्याला आपण हे साटं लावून घ्यायचंय. हे जे मी करून घेतलंय ते ह्याला लावून घ्यायचंय. सगळीकडे आधी थोडं थोडं लावून घ्यायचं. आता हे साटं आपलं सगळीकडे लावून झालंय, अगदी काठोकाठ सगळीकडे लावलंय. आता ह्याच्यामध्ये आपण जी कलरची गोळी केली होती ती आपल्याला लावून घ्यायची आहे. हे बघा, ही आपली कलरची गोळी आहे, हिला आपल्याला हाताने अशी लांब करून घ्यायची. हे बघा, याप्रमाणे मी ह्याचे लांब लोळी करून घेतली आहे. आता आपल्याला ही ह्याच्यामध्ये मधोमध आपल्याला ही ऍडजस्ट करायची. हे बघा, या पद्धतीने, आणि ती आता प्रेस करून घ्यायची. आता ह्या पोळीचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. एक साइडने आपण रोल करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपण रोल करून घेतलाय. हाताने थोडंसं त्याला आपण लांब करून घेऊया, मध्ये थोडं जाड आहे म्हणून. हे बघा, हे बघा, आता आपण ही व्यवस्थित गुंडाळी करून घेतलेली एक साईडची, पोलपाटावर बसत नाही ती पूर्ण, म्हणून मी थोडीशी तिला कव्हर करून घेतली. आता आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे. एक साईडचे आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे. हे बघा, साईडचे आपल्याला गोळे करून घ्यायचे. असे जर कापून आपण गोळे करून घेतले तर आपल्या करंज्या सगळ्या एक साईज येतात. हे बघा, या पद्धतीने हे आपण कलर लावलेला होता आतमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने त्याला लेयर्स आलेले आहेत. आता आपण याच्या करंज्या करायला घ्यायचे. आता ही साट्याचा लाटी आहे, कशी लाटायची हे मी तुम्हाला सांगते. आता हे सगळीकडे लेयर्स आहेत, हे आपण ठेवताना तिरकं आपण दाबून घेणार आहोत. आता हे लेयर्स दिसायला पाहिजे, त्याच्यासाठी कशी लाटायची हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता हे लेयर्स वाली बाजू आहे, आपण सुरुवातीला पुढे करून घेणार आहे लाटण्याने या पद्धतीने. त्याच्यानंतर हे मागे ओढून घ्यायचंय. आता आपण तिला अशी करून लांब करून घेणार आहोत. आता हे बघा, इकडे लेयर्स आहेत, ही प्लेन बाजू आहे, आपल्याला ही प्लेन बाजू लाटून घ्यायची आणि हिला आता पलटी करून घ्यायची. आता इकडे जी प्लेन बाजू येईल ती साईड आपल्याला पुढे लाटून घ्यायची या पद्धतीने.
आणि मध्येच आपण आडव्या साईडने पण तिला लांब करून घ्यायचे आणि लेअर्स वाली साईड तिथे लाटणं नाही फिरवायचं, प्लेन बाजू लाटून घ्यायची. हे बघा, आता तुम्हाला आता लेअर्स बघायचे, कुठल्या साईडला चांगले लेअर्स दिसतात ती बाजू आपल्याला बाहेर ठेवायची.
करंजी तिखट नाही.
ते इथे तुम्ही पाहू शकतात चांगले लेअर्स दिसतात, ही बाजू आपण बाहेर ठेवणार आहोत आणि इकडे आपण सारण भरून घेणार आहोत. हे बघा, दोन चमचे सारण भरून घेतलं. आता हे कडेने आपल्याला दाबून घ्यायचंय असं,
हे बघ,
म्हणजे कडेला अजिबात सारण लागत नाही,
करंजी अशी.
ती व्यवस्थित पॅक होते. हे बघा, आपले लेअर सुद्धा सगळे छान वरती आलेले आहेत. आणि हिला व्यवस्थित कट करून घ्यायचे. हे बघा, आपल्या ह्या करंज्या लाटून झालेल्या आहेत. मी ह्या अशा एका कॉटनच्या कपड्यावरती काढून ठेवलेल्या आहेत. करंज्या आपण जास्ती प्रमाण करणार असेल तर त्या ह्या ओढणीने किंवा जे पण काही कपडा आहे त्याच्याने त्या झाकून ठेवायच्या, म्हणजे त्या कडक होत नाहीत. हे बघा, मी आधीच तूप गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मी एक छोटीशी करंजी तळायला टाकलेली आहे. ती अग्निदेवतेसाठी आहे. कुठचाही पदार्थ करताना आपण सगळ्यात पहिल्यांदा अग्नीला घास देतो, त्यासाठी मी छोटीशी करंजी केलेली आहे, ती आता मी अग्नीला अर्पण करते. आता आपण करंज्या तळायला घेऊया. हे बघा, मी आता कढईमध्ये करंज्या सोडलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण त्याच्यावर तूप उडवत आपण ती करंजी तळायची आहे, म्हणजे ती वरच्या बाजूने सुद्धा चांगली खुसखुशीत होते. आणि लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला करंज्या तळून घ्यायच्यात. गॅस फास्ट ठेवायचा नाही, जर फास्ट ठेवला तर त्या वरून लवकर तळल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात, म्हणून गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला करंज्या तळून घ्यायच्यात. हे बघा, या कलरवर आपल्याला त्या तळून घ्यायच्यात. त्या खालच्या बाजून सुद्धा ते चांगल्या होऊ द्यायच्या आणि मग आपण त्या काढून घेणार आहोत. करंज्या तळताना कधीच घाई करायची नाही, अगदी शांतपणे करंज्या तळायच्या, म्हणजे त्या चांगल्या होतात.
हे बघा, अगदी त्याला मस्त असे लेअर आलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. या पद्धतीने आपण बाकीच्या करंज्या तळून घेणार आहोत. साट्याच्या करंजीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.